अलख
निरंजन
आदेश
महादेव.
हार्दिक स्वागत. स्वयंभू नागेश्वर देवस्थान हे रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील चोरवणे गावामध्ये आहे. हे देवस्थान समुद्र सपाटीपासून नऊशे बत्तीस किलोमीटर अंतरावर आहे. हे या देवस्थानचा इतिहास असा आहे की या या गुहेमध्ये वशिष्ठ मुनी तपाला बसले होते. हजारो वर्षे तपश्चर्या केल्यानंतर भगवान शंकरजी प्रसन्न होऊन या पिंडीची उत्पत्ती झाली आहे, म्हणून या देवस्थानला स्वयंभू म्हणतात. जलधारा सतत बाराही महिने या पिंडीवर स्वयं शंकर निर्मित जलधारा आहे. वर टेकडीवर गेल्यानंतर स्कायलाईन आहे, वरती काहीच नाही. नेमका अभिषेक तिथेच होतोय, अदरवाईज हे पाणी हे साईडनी गळतंय, हे सगळं बंद असतं. म्हणजे शंकर निर्मित ही पिंडी आहे. वशिष्ठी मुनी तपाला बसल्यानंतर तपश्चर्यातनं त्यांच्या भगवान प्रसन्न झाले म्हणून त्या पिंडीची उत्पत्ती झाली.
तीन हजार फूट उंचावरती असलेलं नागेश्वरी ठिकाण आणि या ठिकाणी वरती मी थोडं चहा घेऊन आलो होतो. साधारण एक किलोच वजन असेल, पण त्यावेळेला मी या Sahyadri चा पर्वतरांगा त्यावेळेला हे पन्नास किलोची मला बाटली वाटायला लागली. एवढी म्हणजे एवढा मी थकलो होतो, पण वरती आल्यानंतर आम्ही जेव्हा नागेश्वराचं दर्शन घेतलं त्यावेळेला सर्व थकवा निघून गेला. नमस्कार मंडळी, एकदा स्वागत आहे आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलवरती. आणि कोकणामधील सर्वात उंच ठिकाण जे शंकराचं देवस्थान आहे, जवळजवळ तीन हजार फूट उंचीवर असणारं श्री स्वयंभू नागेश्वरीला आपण जाणार आहोत. आणि नागेश्वरी जे ठिकाण आहे जवळजवळ डोंगरामध्ये एवढ्या उंचावर आहे की तुम्हाला चालण्यासाठी फक्त तीन तास लागतात. तर सर्व मित्रमंडळी माझ्याबरोबर आहेत, बुवा आहेत आणि हे सगळी मंडळी ह्या अगोदर सुद्धा आलेली आहेत. मी पहिल्यांदाच येतोय. चोरवणे गावामध्ये आता नागेश्वरीचं जे डोंगर आहे त्या पायथ्याशीच आपण आहोत आणि थोड्या वेळातच आपण इथं पायथ्याशी जाऊ. त्यानंतर आपला जो प्रवास आहे तो पूर्ण पायवाटेतून होणार आहे.
हर हर महादेव.
हर हर महादेव. पासून आपण आलो ना तर इथपर्यंत डांबरीकरणचा रस्ता आहे आणि पुढचा रस्ता आहे तो पूर्ण कच्चा रस्ता आहे. बरेच जण फोर व्हीलर घेऊन टू व्हीलर घेऊन नागेश्वरीला जाण्यासाठी आलेले आहेत. आपण हे Sahyadri चे पर्वतरांगा पाहू शकतो आणि नागेश्वरीचा जो डोंगर आहे तो सुद्धा आपण पाहू शकतो. तुम्हाला जो हा समोर डोंगर दिसतोय ना Sahyadri च्या पर्वतरांगा, ही पर्वतरांगा म्हणत नाहीये मी तुम्हाला, एकदम धुक्यामध्ये ते एकदम टोक दिसतोय वरती, तिथे nageshwar devstan आहे. नागेश्वरीच्या पायथ्याशी आपण आलेलो आहोत आणि इथूनच आपला प्रवास चालू होणार आहे. हर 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 छत्रपती शिवाजी महाराज की. जवळजवळ तीन तास आपल्याला या डोंगरामध्ये चालायचंय.
नागेश्वरी देवस्थान हे आमच्या पंचक्रोशीतील प्रसिद्ध देवस्थान आहे.
तर हे देवस्थान भगवान शंकरांचं स्वयंभू देवस्थान आहे. फरक म्हणजे सुधारणा बरीच आहे. रस्ता सुद्धा सरकारने केलाय, सरकारने असेल गावाने असेल, चांगला रस्ता झालाय.
बरोबर काका आहेत, त्यांचं वय जवळजवळ साठ वर्ष आहेत. आणि तुम्हाला सांगायला एकदम अभिमानाची गोष्ट आहे की काका चौथ्या सोमवारी सलग हा चौथा सोमवार आहे त्याच नागेश्वरीला चढताय. त्यांचे साठ वर्ष पूर्ण झाले, त्यामुळे ते चारही सोमवार आहे श्रावण सोमवार ते वरती चढणार आहे. विंध्यवासिनीमधून आलेले आहेत काका हे. पहिल्या सोमवारी, दुसऱ्या सोमवारी, तिसऱ्या सोमवारी तुम्ही सलग आला आणि आता चौथा सोमवार तुम्ही इथं करताय. जवळ पंधरा वीस मिनिटं चालून आम्ही वरती आलोय आणि इथून जो चढ लागलाय ना तो एकदम सरळ उंच आहे. नागेश्वरीला तुम्हाला Sahyadri च्या पर्वतरांगामधून चढताना सर्वात डेंजर स्पॉट आहे. तुम्ही बघितलात ना, इथे थोडं ग्रिल केलेली आहे पण काही ठिकाणी ग्रिल तुटलेली आहे. आणि इथून खाली बघितलं तर पूर्ण मोठी दरी आहे. पर्वतरांगामधून चालणं तुम्हाला आत्मविश्वास पाहिजे, उंचीवर चालण्याची भीती वाटता कामा नये. एवढा खतरनाक रोड आहे हा. ही पायवाट गेले आणि खालच्या बाजूला पूर्ण ही दरी आहे, खाली काही दिसत नाही, पूर्ण धुक्यासारखं स्वरूप आहे. मला बोलताना सुद्धा दम लागतोय. एवढ्या मोठ्या प्रमाणावरती दरी डोंगरामधून तुम्हाला चालावं लागतं नागेश्वरीला जाण्यासाठी. हे तुम्हाला अकरा वाजता परत येत असेल तुम्हाला सकाळी पाच वाजता निघावं लागेल. तर आमचे सुदर्शन हबप बुवा मंडप डेकोरेटर, त्यांना जे हार्ड काम आहे ते करायची सवय, शेतीचं कामं करतात, त्यामुळे न थकता ते पटापट चालतायत. ह्या साईडला बघितलं काही मंडळी अजून सुद्धा चालतायत. काका आहे जवळजवळ त्यांचं वय साठ असेल ना, एवढ्या वरती चालून आले.
आम्ही कमिटीतली माणसं आहोत, नागेश्वर कमिटी.
हा
मला दर सोमवारी आम्हाला यावंच लागतं. पासष्ट उलटून येतात, कमिटीत आहे.
पासष्ट वय आणि दर सोमवारी ते येतात. नागेश्वरी कमिटीचे आहेत आणि आपण बघितलं ते आम्हाला मदत सुद्धा करतायत.
हा
थोडी साफसफाई रस्त्याची त्यांनी केली आहे, काळजी घेतात.
हा ते ते हे करीत आलो. गेल्या सोमवारी माझा नंबर होता, आज वेळा वाटेपर्यंत काही जास्त कोण कमी जास्त तर त्याच्यासाठी माहिती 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 हा ड्युटी आज माझी इकडे आहे.
हा झालं. हा तर तुम्ही जे भाविक येतात त्यांना मदत करण्यासाठी तुम्ही इथं असता. काका तुमचा आभारी आहे, आमच्या सेवेसाठी तुम्ही इथं हजर हजर झालात.
हा, चला.
तिच्या पर्वतरांगांमध्ये वाहणारा हा पांढरा शुभ्र धबधबा मन मोहून टाकतं. तुम्ही खालपर्यंत चालत येताना जेवढा थकवा असेल तो थकवा धबधबा इथं पाहून निघून जातो. आणि इथे थोडं लोखंडी जिना सुद्धा बनवलेला आहे वरती चढण्यासाठी, छोटासा पूल तयार केलेला आहे. ह्या दगडांमधून चालत जायची लोक अगोदर, पण आता ब्रिज बनवल्यामुळे थोडं जाणं सोपं झालंय. दोन तास चढून आम्ही वरती आलोय आणि ही जी चढण आहे ती पूर्ण उभी चढण आहे. थोडं रेलिंग वगैरे बांधलेलं आहे चढण्यासाठी, पण तुम्ही चढताना बघू शकता पूर्ण हा कडे कपारीचा डोंगराचा भाग आणि पूर्ण या डोंगरातून तुम्हाला जे इथे दगड दिसत आहेत ते दगड पूर्ण थोड्या पायटण्या बनवल्या आहेत आणि तिथून तुम्हाला चढावं लागतं.
तब्बल दीड तासापेक्षा जास्त आम्ही चाललोय आणि आता काही थोडंच अंतर झालंय. तर वरती पूर्ण धुक्याचं स्वरूप आहे, जोरदार गार वारा लागतोय आणि डोंगरातून पाणी पडतंय, ते पण खूप थंड आहे. एकंदरीत नव्वद टक्के रस्ता चढून पूर्ण झाला आहे. ह्यावरती डोंगरामध्ये जायचं आहे. आम्ही नागेश्वरीला पोचलो फायनली. हे प्रवेशद्वार आहे. साडेदहाच्या दरम्यान निघालो होतो. वरचं जे वातावरण आहे एकंदरीत जोरदार गार वारा सुटलाय. इथे चढताना सुद्धा तुम्हाला हातपाय लटपटतील अशा ठिकाणी छोटं मला वाटतं सात आठ वर्षाचं मूल, त्याच्या आई आणि वडील आलेत. सलाम आहे त्यांना. दीड तासाचा प्रवास केल्यानंतर आम्ही इथपर्यंत पोचलोय. पूर्ण धुक्याने हा परिसर वेढला गेलाय, त्यामुळे जरा व्यवस्थित दिसत नाहीये. खालच्या साईडला पूर्ण जे धुकं दिसते ते पूर्ण ढग आणि खालच्या बाजूला दरी आहे. बरेचसे पर्यटक आमच्या अगोदर आले होते, सकाळी लवकर आले होते. तर इथं थोडे काही भाविक आहेत, ते विश्रांती घेत आहेत. जपून जावं लागतं, इथं बजरंगबली आहेत, कारण की एखादं वानर आहे तुमचा का अचानक बॅग सुद्धा उडून घेऊ शकतो. मग अशी डायरेक्ट अंगावरती आला होता माझ्या नारळ घेण्यासाठी. जवळजवळ साडेआठशे मीटर आम्ही वर चालत आलो. तीन हजार फूट उंचावरती असलेलं नागेश्वरी ठिकाण आणि या ठिकाणी वरती मी थोडं चहा घेऊन आलो होतो. साधारण एक किलोच वजन असेल, पण त्यावेळेला मी चढत होतो या Sahyadri चा पर्वतरांगा, त्यावेळेला हे पन्नास किलोची मला बाटली वाटायला लागली. एवढी म्हणजे एवढा मी थकलो होतो, पण वरती आल्यानंतर आम्ही जेव्हा नागेश्वराचं दर्शन घेतलं त्यावेळेला सर्व थकवा निघून गेला. तर आम्ही एवढ्या उंचावरती तीन हजार फूट उंचावरती आम्ही गरम गरम चहाचा आनंद घेतोय. अनुभव कसा आहे गरम गरम चहाचा? वा, गरम चहाचा आम्ही आस्वाद घेतोय. जवळजवळ आठशे मीटर उंचीवरती असणार हे नागेश्वरीचं ठिकाण आणि या ठिकाणी गार वारा सुटलाय आणि माझ्या डोक्यावरून इकडनं धबधब्याचं पाणी पडतंय. तर तीन हजार फूट उंचावरती गरमागरम चहा मी पितोय.
आज मी शुगर पेशंट, आज दोन कप चहा मिळतोय.
चहा पियाला आणखी एवढा गारवा आहे, गार वारा सुटलाय की गरम गरम चहा पि म्हणजे बोलू शकतो आमच्यासाठी अमृत आहे आता.
एक लिटर चहा आणलेली आहे. हो व्हिडिओ करतोय.
अरुण
हे बघा, गरमागरम चहा आणलेली होती आम्ही. साठ वय आहे, तर साठव्या वयामध्ये सुद्धा एवढ्या उंचावरती साडेआठशे मीटरवरती वयस्कर व्यक्ती आपल्याला इथं पाहायला मिळत आहेत.
अलख
निरंजन
आदेश हर हर
अरे महादेव. ते धुक्यासारखं दिसतंय ना, ते पूर्ण हे ढगच आहेत. या ज्या Sahyadri च्या पर्वतरांगा आहेत त्या पर्वतरांगांना ढग अडून कोकणात मोठ्या प्रमाणावरती पाऊस पडतो, त्या ह्याच पर्वतरांगा आहेत. आपण बघू शकतो हे धुकं म्हणण्यापेक्षा हे ढगच आहेत. पूर्ण आपण आकाशाच्या लेवलला आलोय, मोठ्या प्रमाणावरती ढग इथे अडले जातात आणि मोठ्या प्रमाणावरती पाऊस पडतो कोकणामध्ये. ते हेच ढग आहेत. पूर्ण हे धुकं दिसतंय ते पूर्ण एक ढगच आहेत. आणि इथं बघितलं तर मोठ्या प्रमाणात गार वारा सुटलाय. आणि इथे जे पाणी आहे, धबधबे आहे, त्याचं जे पाणी आहे ते पण आपल्याला जे नॉर्मल आपण घरामध्ये पा पाणी पितो थंड, त्याच्या कितीतरी पटीन हे गार पाणी आपल्याला इथे नागेश्वरीच्या Sahyadri च्या पर्वतरांगांमध्ये पाहायला मिळत आहे. नागेश्वरीचा नवीन मार्ग आहे तो सरळ हस्ते मदत केलेली आहे ती जे विल्यमसन, दयाळ बजाज अशी काही मान्यवरांची इथं नावं पाहायला मिळत आहेत. प्रवेशद्वार आहे, ते प्रवेशद्वारामधून आपण पुढे येतोय आणि किती मोठ्या प्रमाणावरती भाविक आहेत आपण पाहू शकतो. तर आपण प्रवेशद्वारामधून आतमध्ये आलोय. तर मोठ्या प्रमाणावरती आज श्रावण सोमवार असल्यामुळे मोठ्या प्रमाणावरती भाविकांनी गर्दी केली आहे. जवळजवळ दोन तास दीड तासाचा हा Sahyadri च्या पर्वतरांगा चढून सर्व भाविक इथे आलेत. इथे बघितलं तर वरच्या बाजूला आपल्याला जे पाणी पडताना दिसतं इथूनच बरोबर अभिषेक ह्या पिंडीवरती होतो.
शांत बसा आणि मला प्रसन्न पार्टी त्यांना
आणि इथे बघितलं तर आपण इथे थोडं सूचना केलेलं आहे, रांगेत उभे राहून दर्शन घ्यायचं.
त्यांना टीमला सांग.
हर हर नागेश्वर म्हणून इथे लिहिलेलं आहे. आणि इथं आपण नारळ, त्यानंतर
स्वयंभू nageshwar devstan परिक्षेत्रात आलेल्या सर्व भाविकांचे देवस्थान कमिटीच्या वतीने हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. विशेषतः भाविक फार दूरवरून आलेले आहेत आणि येता येता ह्या साडेआठ किलोमीटर येताना चार ते पाच तासाचा खडतर प्रवास करून आलेला आहेत तुम्ही. तर इथे शांतता राखा आणि जे भाविक अभिषेकाला बसलेत त्यांना पण त्याचा लाभ घेऊ द्या आणि त्याचे पुण्य तुम्ही पण घ्या. आलं का लक्षात? शांतता भंग करू नका. या भाविकांना या देवस्थानसाठी विशेष देणगी द्यायची असेल तर या देवस्थानचे खजिनदार विजय सीताराम जाधव स्वयं मी ओळखीचा नसेल तर बघा हात वर केले, तिकडे संपर्क करा. Please contact me.
तर काकांनी सुंदर असे मार्गदर्शन केलेलं आहे. तर आपण बघितलं तर इथं बरीचशी माकडं पाहायला मिळत आहेत, बजरंगबली पाहायला मिळतात, छोटे छोटे बजरंगबली पाहायला मिळत आहेत. आणि ह्या ठिकाणी ते गारटलेत, त्यांची धडपड चालली काहीतरी खायला भेटतंय म्हणून ते सगळ्यांच्या पिशव्या ते चेक करतायत. मगाशी एक पिशवी चेक केली, त्याच्यामधला जो नारळ होता ते घेऊन पळाले. इथे तिघांची ही जोडी आहे, खास फ्रेंड इथं बसलेत आणि आमची ही पाच जणांची जोडी. <laughs> आम्ही इथे पोहोचलोय, पूर्ण गार वारा लागतो. इथे नागेश्वराचं स्वयंभू नागेश्वराचं ठिकाण आहे आणि इथे आम्ही नारळ घेतलाय. बुवा असेल, गण्या असेल, पडवे बुवा सगळे मित्र आम्ही इथं आलोय. तर दीड तासामध्ये आम्ही नागेश्वरीला पोहोचलोय. जवळजवळ साडेदहा वाजता आम्ही निघालो होतो आणि आता बरोबर बारा सव्वा बारा झाले. साधारण आम्ही अभिषेक केला पंधरा मिनिटं, त्यानंतर आम्ही आता सर्व नागेश्वरीचं जे ठिकाण आहे ते फिरणार आहोत.
होतं म्हणून आम्ही इथपर्यंत पोहोचलो. खूप म्हणजे चांगला प्रवास झाला आमचा आणि खूप छान वाटलं.
पण एवढा जो थकवा आहे तो इथे अभिषेक
इथे
अजिबात नाही, थकवा हा
केल्यानंतर निघून गेला.
आल्यावरती सर्व.
जाण.
थकवा आहे तो पूर्ण निघून गेला ना.
थकवा इथे येऊन निघून गेला, कारण हे जागृत देवस्थान आहे आणि स्वयंभू देवस्थान आहे. इतर ठिकाणी आपल्याला देवस्थानं पाहायला मिळतात, पण ती कशी मूर्ती घडवून आपण ती देवस्थानं तयार करतो, पण हे असं स्वयंभू देवस्थान आहे आणि जागृत देवस्थान आहे. त्याच्यामुळे इथं आल्याच्या नंतर कायमचा थकवाच निघून गेलेला आहे.
आणि पडवेकरांसाठी आमचा एक खास क्षण होता आणि त्यांचा नवस आहे तो पूर्ण झालेला आहे, त्यांनी नवस सुद्धा दिलेला आहे. तर तुमचा Sahyadri पर्वतरांगा चढण्याचा अनुभव कसा होता?
अनुभव भरपूर डेंजर होता, कारण हे चढणं अशक्यच आहे. कारण मी आलो आजची चौथी वेळ आहे चढण्याची, पण ह्या वेळेत मला थकवा खूप जाणवला.
कारण की मोठ्या प्रमाणात पाऊस होता, त्यानंतर वारा सुद्धा होता आणि वरचं वातावरण तुम्हाला सांगतो पूर्ण एकदम प्रसन्न वातावरण आहे, गार वारा सुटलाय आणि मोठ्या प्रमाणावरती धुकं आपल्याला इकडे पाहायला मिळत आहे.
पाऊस असल्यामुळे थकवा जास्त जाणवला.
पाच मिनिटं फक्त.
नारळ तिथे जायचं ना?
वरच्या बाजूला तुम्ही बघितलं तर बरोबर पिंडीवरती अभिषेक होतोय. जवळजवळ दीड तासाचा प्रवास करून पूर्ण इथं पोहोचतोय. इथे अभिषेक करायचा मान मिळतोय आणि बरोबर अभिषेक होतोय इथे. हा प्रवास होता तो एकदम खडतर आणि तुम्हाला चॅलेंज करणारा प्रवास होता, कारण की आपण चढताना बघितलं तर काही ठिकाणी साखळदंड बांधलेले आहेत आणि तिथं थोडीशी चूक तुम्हाला खूप मागं ठरवू शकते. अशा प्रकारचा खडतर प्रवास करून सर्व भाविक इथं आलेले आहेत. आणि आपण बघितलं तर आम्ही काही मिनिटापूर्वी तिथं अभिषेक केला आणि आलेले जे भाविक आहेत ते आता अभिषेक करतायत. आणि इकडचं वातावरण बघितलं तर खूप सुंदर आहे, पूर्ण वातावरण इथे गार आहे, मोठ्या प्रमाणावरती गार वारा सुटलाय. आणि ह्या बाजूला बघितलं ना तर इथे प्रवेशद्वार आहे, प्रवेशद्वाराच्या इथं आपल्याला बजरंगबली पाहायला मिळत आहेत आणि त्यांची धडपड झाली होती काहीतरी आम्हाला खायला मिळेल, त्यामुळे सगळ्यांच्या पिशव्या चेक करतायत. आणि खालच्या बाजूला तुम्ही आल्यानंतर आता थोडासा गुहेसारखा भाग आहे, तिथे बसून तुम्ही थोडा तिथे तुम्ही काही नाश्ता वगैरे आणला असेल, प्रसाद वगैरे खाऊ शकता. आणि खाली पाचच्या बाजूला बघू शकतो किती मोठ्या प्रमाणावरती भाविकांनी गर्दी केली आहे आणि खूप आनंदाचं वातावरण या मंदिरामध्ये पाहायला मिळत आहे. आणि हे स्वयंभू देवस्थान आहे या ठिकाणी कडेकपारीमध्ये स्वयंभू नागेश्वर प्रकट झाले आणि पूर्वी पुरातन काळापासून हे मंदिर आहे. पण आता बघितलं तर इथे आपला साखरदंड, त्यानंतर बरेचसे सपोर्ट, त्यानंतर जिना पाहायला मिळतात येताना लोखंडी जिने. पण ज्या वेळेला लोखंडी जिने नव्हते त्यानंतर खडतर प्रवास करताना जे कसे आले असतील त्यांच्या त्या लोकांसाठी सलाम आहे, कारण की आता खूप तुम्ही सहजरित्या येऊ शकता, पण ज्यावेळेला साखळदंड नव्हते, जिने नव्हते, लोखंडी सपोर्ट नव्हते, त्यावेळेला येणं खरंच एक थरारक अनुभव होता आणि तो थरारक अनुभव आम्ही सुद्धा घेतलेला आहे. आणि खूप आनंदाचं वातावरण आणि मंगळ वातावरण. जवळजवळ दीड तासाचा प्रवास केल्यानंतर जो थकवा आला होता तो पूर्ण थकवा आमचा इथून आल्यानंतर निघून गेलेला आहे. नागेश्वर महाराज की जय.
ते स्वयंभू नागेश्वर देवस्थान परिक्षेत्रात आलेल्या सर्व भाविकांचे देवस्थान कमिटीच्या वतीने हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. स्वयंभू नागेश्वर देवस्थान हे रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातील चरोणे गावामध्ये आहे. हे देवस्थान समुद्र सपाटीपासून नऊशे बत्तीस किलोमीटर अंतरावर आहे. हे या देवस्थानचा इतिहास असा आहे की या या गुहेमध्ये वशिष्ठ मुनी तपाला बसले होते. हजारो वर्षे तपश्चर्या केल्यानंतर भगवान शंकरजी प्रसन्न होऊन या पिंडीची उत्पत्ती झाली आहे, म्हणून या देवस्थानला स्वयंभू म्हणतात. जलधारा सतत बाराही महिने या पिंडीवर स्वयं शंकर निर्मित जलधारा आहे. वर टेकडीवर गेल्यानंतर स्कायलाईन आहे, वरती काहीच नाही. नेमका अभिषेक तिथेच होतोय, अदरवाईज हे पाणी हे साईडने गळतंय, हे सगळं बंद असतं. म्हणजे शंकर निर्मित ही पिंडी आहे. वशिष्ठी मुनी तपाला बसल्यानंतर तपश्चर्यातनं त्यांच्या भगवान प्रसन्न झाले म्हणून त्या पिंडीची उत्पत्ती झाली. क्लिअर? त्यानंतर या देवस्थानचा कारभार चोरवणे nageshwar devstan कमिटी का-, कार्यरत आहे, ती हँडल करते. या मंदिराचा सर्व लेनदेनचा व्यवहार कमिटीच्या अंडरमध्ये आणि हे वाट दुरुस्तीचं कारण आम्ही जे मेंटेनन्स करतोय ते स्टुडंट सध्या नागरिक तुम्ही भाविक आलेला आहात, सरळ हाताने एक रुपये देताय, त्या एक एक रुपयाचा लाख रुपये करून आम्ही इथं भाविकांच्या सुरक्षित वाट देण्याचा प्रयत्न करतोय. तर सर्व भाविकांनी या मंदिरासाठी देणगी देऊन या देव कार्यामध्ये सहभाग घ्यावा हे नम्रतेची तुम्हाला विनंती करतोय. धन्यवाद.
त्याच्यामुळे उतरताना तुम्हाला काही ठिकाणी असे मध्ये मध्ये धबधबे पाहायला मिळतात. दोन मिनिटं. तर इथे एक सुंदर असा धबधबा आहे आणि ह्यापेक्षाही खूप मोठा धबधबा आपल्याला खालच्या बाजूला पाहायला मिळतो. Sahyadri च्या पर्वतरांगांमधून तुम्हाला एक थरारक अनुभव घ्यायचा असेल तर नागेश्वरीला एकदा यायलाच हवं. वरचं वातावरण बघितलं तर खूप मोठ्या प्रमाणावरती आता गार वारा सुटलाय आणि ज्या Sahyadri च्या पर्वतरांगांना ढग अडले जातात आणि कोकणात मुसळधार पाऊस पडतो, ते तुम्ही जेव्हा उंचावर जाता त्यावेळेला तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणावरती धुकं दिसतं आणि जो वारा आहे तो वारा तुम्ही अनुभवू शकता किती मोठ्या प्रमाणावरती Sahyadri च्या पर्वतरांगांवरती जो वारा अडला जातोय, ते तुम्ही अनुभव घेऊ शकता. आणि आज शेवटचा श्रावण सोमवार असल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावरती भाविक, पर्यटक आणि ट्रॅकिंग करणारे बरेचसे भाविक इथं आपल्याला आलेले पाहायला मिळतात. आम्ही आता उतरतोय, पण ज्या वेळेला आपण Sahyadri च्या पर्वतरांगा चढत असतो त्यावेळेला खूप काळजी घ्यावी लागते. त्यापेक्षा जास्त तुम्हाला उतरताना काळजी घ्यावी लागते, कारण की पायवाट आहे, खूप मोठ्या प्रमाणावरती दगडी आहेत, पाय वगैरे सरण्याची भीती असते, त्यामुळे आपल्याला खूप काळजी घ्यावी लागते.